मला ह्या गोष्टीचं खूप छान वाटतंय की नेहमी मी, मी कार्यक्रमाला असते तुम्ही सर्व बघत असतात की बड्डेचा कार्यक्रम असला किंवा काही काही इतर गोष्टींच्या कार्यक्रमाला मी नाचायला जाते तर मी पहिल्यांदा मला पुस्तक वाचायला बोलवलंय वा। म्हणजे मी प्रत्येक ठिकाणी नाचायला मला बोलवतात आज असं झालंय फर्स्ट टाईम की मी पुस्तक वाचवण्यासाठी मला बोलवलंय मला खरंच खूप छान वाटतंय मी प्रवीण तरड दादांचं खरंच मनापासून आभार मानते आणि त्यांनी काहीतरी वेगळं घडवून आणलं माझ्यासाठी माझ्या आयुष्यासाठी तर सगळ्यांनाच माहिती आहे माझ्या शिक्षणाच्या बाबतीत किंवा काय जास्ती करून पुस्तकं वाचण्याची मला संधी मिळालेली नाहीये आत्तापर्यंत तरी पण इथून पुढं आज आपल्या पुण्यात पुण्या पुण्यामध्ये पुस्तक महोत्सव एवढं मोठ्या मोठ्या याच्यात भरलंय आणि ती संधी जी मला मिळाली आज की मी विचार केला की आपण मी कधी पुस्तक वाचत नाही पण मी हा विचार केला की इथून पुढं मी कार्यक्रमाला जाते मी गाडीत निवांत असते बसलेली तो निवांत वेळ मी पुस्तक वाचण्यात घालवल आणि इथून मी पुस्तक नेईल हा मी विचार केला आणि इथून पुढे मी तेच करणार आहे आणि मला तुम्हीच पुस्तक आता निवडून देणार आहे मी सर्वांचे खरंच खूप मनापासून आभार मानते तुम्ही मला जी ही संधी दिली आणि ह्या संधीमुळे आज मला काहीतरी चालना मिळाली त्या वळण मिळालं की अरे हा आपण पुस्तक वाचलं पाहिजे म्हणून खरंच तुमचं मनापासून आभार आहे सगळ्यात महत्वाचा फुलवंती सिनेमाच्या लेखिका दिग्दर्शिका आहेत तर रिअल लाईफ मधली फुलवंतीला तिने <laughs> पुस्तक द्याव म्हणजे <थे था। laughs> ही रिअल लाईफ अच्छा म्हणजे मी फुलवंती पाहिलेलं आणि हे म्हणजे मिन, फुलवंतीची कला जशी भारतभर प्रसिद्ध होती तसं गौतमी तुझी कला आणि तुझं वाचन या निमित्तानं सर्वदूर दूर पोहोचो आणि यातून एक चांगला संदेश समाजापर्यंत जाईल हा संदेश मला म्हणजे मला काय म्हणायचंय की मला ही आवड लहानपणापासून मी कधी ह्या गोष्टींमध्ये गेलीच नाहीये मी फक्त डान्स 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 आज काहीतरी वेगळी गोष्ट आहे की मी ती करतीये आणि इथून पुढे मी ते करणार असं मला तुम्हाला सर्वांना म्हणायचंय आणि सर्वांनी आवडून पुस्तकं वाचा हे खूप छान गोष्ट आहे यात तुम्हाला खूप काही काही शिकायला मिळतं म्हणून मीही करणार आहे ते पुढे तुम्ही सर्वांनी करा थँक्यू आतापर्यंत कुठलं पुस्तक वाचलंय नाही मी नाही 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 मी तेच म्हणते मला ही संधी मिळालीच नाही लहानपणापासून हे सर्वांनाच माहिती आहे माझं शिक्षण किंवा माझी काय स्टोरी आहे मागची मी कधी पुस्तक शिक्षणाचं तर मला आवड म्हणजे पहिलेपासून ते मला डान्सचीच आवड आहे तर मी हे फर्स्ट टाईम पहिल्यांदाच मी इथून पुढे हा विचार केला आणि मी इथून पुढे पुस्तक वाचायला नक्की सुरुवात करणार कुठल्या प्रकारचं पुस्तक वाचायला मी कुठल्या